हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर पायात शूज घालते. आता चालू आहेत आपण फवारणीसाठी, तर थेट शेतात जाऊन भेटूया. काल संध्याकाळी फवारणी केली नाही, कारण पंपाला चार्जिंग नव्हती आणि लाईट पण नव्हती घरी, म्हणून मग काल संध्याकाळी फवारणी केली नाही. कालचा दिवस वेस्ट गेला की पण. तर चला आता शेतात गेल्यावरच भेटूया. पंप अडकवून घेते. तर मंडळी, आलोय आपण डाळिंबात आणि एवढं सरा जमा आणायला लागतंय सामान. औषधं आणलेत आणि पंप, बादली आणि आमचं सेल्फी स्टँड. <laughs> तर चला आता औषध बनवून, दोन पंपाचं गेल्या वेळी लागलं होतं, म्हणजे म्हणजे दोन वेळाला फवारणी केली तर दोन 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 पंपामध्ये भागलं होतं. आता यावेळी किती लागते काय माहिती. तर एकेका पंपाचंच सध्याला बनवणार आहे मी औषध आणि मग लागेल तसं वरचेवर बनवता येईल, कारण आता झाडं थोडी वाढलेत ना, मग बघूया.
तर मंडळी, फवारणी तर झालेली आहे आपली. आता मोटर चालू करून येते, ड्रम भरून ठेवते म्हणजे ड्रेंचिंगचं औषध बनवायला. केली मोटर चालू. आता हातपाय तोंड धुते मस्त.
पाणी वडलंय का नाही मोटरने? वडले वडले आले, पण पाणी काय एवढं कमी चालतंय. झाड असं लावून ठेवलं नाही तर ह्याला घाबरतंय की माणूस. हाय पाणी पण बरं विहिरीत. माणूस सुद्धा गुंतून बसतंय या जाळ्यात तरी हो का. चला आता ड्रीपवर छान हातपाय तोंड धुते, मग पाणी पिते. तोंड सगळं कडू कडू झाले औषधाने. ड्रममध्ये ड्रिचिंगचं औषध कालवून ठेवते, घरी जाऊन फ्रेश आंघोळ करते मस्तपैकी आणि नंतर 4 वाजता येते ड्रिचिंग करायला. तर इकडे मी पहिलं मातीने हात घासून घेतले होते बरं का, कारण गावाला शेतामध्ये माती हीच आपली साबण असते. नाही तर तुम्ही म्हणाल ते फवारणीचं औषध हाताला वगैरे लागलं असेल आणि त्याच हाताने तुम्ही तोंड धुताय वगैरे, तसं काही नाही. माती आधी चोळून घेतली होती हाताला आणि चांगले हात स्वच्छ धुवून घेतले, नंतर तोंड धुतलं होतं. तर हातपाय तोंड धुवून पहिलं पाणी पिऊन घेतलं. लय तहान लागली होती बेकार. आणि फवारणी करताना हात खराब झालेले असतात, तोंडावर उडलेलं असतं, हवेत नाही येतात थोडी थोडी क्षार अंगावर, त्याच्यामुळं काय करता येत नाही. तर हे जुगाड केले ड्रम भरायसाठी पटकन. तीन तीन बेडच्या ड्रीप घेतल्या तिकडे ओढून, एक दोन आणि ह्या ड्रीपची एक, 3 बेडच्या ड्रीप एकत्र सोडल्या ड्रममध्ये, लवकर ड्रम भरल. तर ड्रम भरतोय तिकडे तोपर्यंत म्हणलं ड्रिचिंगचं औषध काढावं. हे आहे आपलं ड्रिचिंगचं औषध, 200 लिटरचं बनवायचं आहे आपल्याला ड्रममध्ये. तर सगळंच टाकायचं एकाच ड्रममध्ये. तर चला आता हे औषध टाकून घेऊया आपण.
हाच माझा बेत कालपासून ठरलेला होता की आधी ड्रमातल्या पाण्याने फवारणी करून घ्यायची आणि नंतर ड्रम भरून त्याच्यामध्ये ड्रिचिंगचं औषध बनवायचं. तर हे आपलं आहे तयार आता ड्रिचिंगचं औषध. ते सगळं एकजीव होईपर्यंत तोपर्यंत आता मी घरी जाऊन येते. नंतर 4 वाजता भेटू. तर चला, काम ओके झालेलं आहे सगळं. मोटर बंद करून येते जाऊन आता पहिली, कारण पाणी नाही द्यायचं डाळिंबाला, फक्त ड्रम भरायचा होता तेवढा. तर चला मंडळी, माझं काम पण झालं आणि लाईट पण गेली. आता काम म्हणजे ड्रिचिंगचं काम राहिलं आहे, पण महत्त्वाचं लाईटीची जी कामं होती, लाईटीसाठी जी धडपड होती कामाची, ते महत्त्वाचं काम झाले. म्हणजे ड्रम भरून झाला, औषध फवारून झालं आणि औषध ड्रिचिंगचं बनवून झालं. तर आता मी निघाले घरी. लय ऊन लागते आज, लय कडक ऊन पडले. रोजच पडायला लागले अलीकडं अलीकडं कडक ऊन. <laughs> एवढे उन्हाचं काम केले म्हणून मला वाटतंय. कामात तसं एवढं ऊन लागत नाही, काम संपल्यावर लय ऊन लागतं. तर चला, आमचं चंबू गाबाळं घेऊन मी निघाली घरी. आता ती बादली इथंच ठेवायची, कारण परत ड्रिचिंगसाठी यायचे ना, मग हातात बादली लागती. तर चला, मोबाईलची चार्जिंग पण संपली. <laughs> तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बघू, ड्रिचिंगला आलं तर मग थोडासा टेक शेअर करीन तुमच्याबरोबर. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. तर आता इकडे माझं सगळं 80% काम झालं होतं शेतातलं आणि फक्त 20% राहिलं होतं. तर 20% काम कोणतं राहिलं होतं? ड्रिचिंग करायचं. तर ते ड्रिचिंग म्हणजे काय असतं हा बऱ्याच जणींना प्रश्न पडला असेल, ताईंना ज्या की शहरात राहणार आहेत त्यांना माहीत नाही. तर ड्रिचिंग म्हणजे हे जे आपण बनवलेलं औषध होतं ना, तर ते झाडाच्या मुळीच्या वाढीसाठी असतं ते, आणि ते झाडाच्या बुडात ग्लासाने सोडायचं असतं, त्याला म्हणतात ड्रिचिंग. आणि मी काय झालं, मी थोडीशी वेंधळी <laughs> इकडं व्हिडिओ स्टार्ट केला आणि दुसरीच काहीतरी वायफळ बडबड करत बसली, म्हणून मी तो आवाज स्किप केलेला आहे. तर असं आजचा होता माझा दिवस बघा. एकाच दिवसात मी ड्रिचिंग आणि फवारणी दोन्ही पण करून घेतलं, कारण खूप गरजेचं होतं हे काम होणं.